आई एकविरा प्रतिष्ठान पडघा शहराची, आई एकविरा प्रतिष्ठान पडघा शहराची, पालखी निघाली पायी पायी माझ्या एकविराईची.
म्हणे जय एकविरा.
जय एकविरा.
गाईज, आता मी आहे आमच्या भूतबंगल्यामध्ये आलोय नंदाईच्या पाया पडा. नंदाई बा देवा इथला.
जय सद्गुरु समर्थ श्रीराम समर्थ. उत्तमती जाऊ द्या ना, उत्तमती घरी येऊ द्या सद्गुरू.
जय एकविरा.
जय एकविरा माता की जय.
एकविरा माते की चलो चलो.
जय. चलो.
तुम लोग दिखते भी नहीं कालोक में, <laughs> कालोक में दिखते भी है, है ये हमारा पार्टनर है वीडियो बनाने वाला. जाऊ काय ग? जाऊ का? बोल जय एकविरा.
माती की जय एकविरा.
जोरात बोल ना. एकविरा माते की.
जय.
आम्ही निघालो, तुम्ही येत.
तुम्ही येता का?
हा शिकली शिकली पोर शिकली. चला वहिनी जाऊ का?
ब्लॉग चालू केले का?
ब्लॉग चालू केलाय.
आभार आहेत ब्लॉग चालू केल्याबद्दल तुमचे.
चला चला, जय एकविरा.
जय एकविरा.
चला चला मग चला मंडळी निघूया आपण.
दर्शन घेऊन या.
शंभर टक्के तुम्ही या गाडी घेऊन, नाही तर ट्रेनला या.
आहे बारीक तर बारीकच दाखवायचा. हे असे दगड्या ठेवून उभा राहून काय फायदा नाही.
हे बघ हे बघ बाई, हाईट बघ, तुझी हाईट बघ.
वरती बघ वरती.
एकविरा माते की. आम्ही निघालो, तुम्ही येता का? माझ्या आईला भेटाया तुम्ही येता का? चला बोला एकविरा माते की. चलो चलो बोललो ना, आलो काय? भावानो तू व्हिडिओ आहे ना, नवीन वर्षाला तुम्ही कुठं जातात? तर भावानो आम्ही नवीन वर्षाला पहिला ठिकाण जाणारा म्हणजे एकविरा आईचा, आईचा, एकविरा आईचा. भावानो आम्ही पहिले जातो कुठं? एकविरा आईच्या पालखीला. त्याच्यानंतर आमचे सगळे सूत्र येतात. पहिले जातं एकविरा आईच्या पालखीला. तर आता पाच दिवस आपले कंटिन्यू ब्लॉग येणार आहेत ना, आपल्या ब्लॉग मध्ये मजा पण तुम्हाला येणार आहे, कारण की आपल्या जोडीला एक फलटण बघितला कशी फलटण आहे, कचकीस कचकीस.
फलटण
फक्त आपल्या जोडीला आपला पण्या बाई नाही, आपला जो मेन काय, कारण की त्याची दहावीची शाळा आहे, जाऊ दे बिचाराला पास व्हा.
जाम मिस करतो त्याला. तो शाळेसाठी नाही तो.
हा तो हा त्याला कसा जरा नवीन नवीन लव झालाय ना, लव म्हणून तो लव झालाय म्हणून येत नाही. तर गाईज आता आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, अशीच मजा तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहेत. सध्या तर आपण इथं स्टॉप करू, थांबा जरा. हे गावाची सर्वात मोठी मानाची पालखी नाही, हे बाया फक्त पालखीला चालत नाही, फक्त फोटो काढासाठी आल्यात, फक्त फोटो काढासाठी आल्यात.
मोठ्या
मोठे सगळं मोठे सगळं मोठे दिसली पाहिजे.
हे जोरात एकदा बोला तरी, एकविरा माते की आई. अरे काय फोटो काढायला आले तुम्ही, फक्त चालत नाही आली ना आयलो करता. सगळी काय इकडे
शेंगा घेऊन आलो, शेंगा तुरीच्या.
काय वाघ आहे वाघ. हे आता पडक्याच्या क्रॉसिंग वरून आमची सुरुवात होणार आहे. चला एकविरा माते की आय आय. चलो बाई, आता पडक्याच्या क्रॉसिंग वरून आमची पायी चालायची सुरुवात होईल. चलो ले. चला अलविदा अलविदा. ए चालला, बस बस, सुट्टी सुट्टी, चल. <laughs> चलो गाईज, चालू झाली बाई आपली आता सवारी. काय जायला काहीतरी विषय चालू होता ना, असा कसा असा कसा हा
दोन वर्ष झाला साखरपुडा करून ठेवलाय.
हा करे छोटू, करे छोटू.
अरे अरे कोणत्या हल्दी नाही सोडल्या, कोणत्या साखरपुडा नाही सोडला. ना लोकांच्या स्वतःच्या हल्दी आहेत तर दारू नाही ठेवली.
काय बोलतो?
शाखा
करे
लोकांचा लोकांचा मटण खाल्ला, स्वतःच्या याला शाकाहारी ठेवला.
हा करे छोटू बाबा.
अरे अशा पोत्या पोत्या भरून मटण खाल्ला यांनी.
ए बाबा पोत्यावर.
अरे बिजर पीत होता तर असं वाटत होता का या बादल्या लावल्यात पोटात.
ए रे बाबा बस बस, एक पाहिजे होता विशाल, बरोबर आहे.
नाही आता त्याचं लग्न आलंय तर बोलतो मी कोणाला काय देणार नाही.
छोटू मला शिव्या देत असल, छोटू मला शिव्या देत असल, कसा काय यांनी विषय काढला हे?
बाई सगळी बसल्यात नाश्ता. नाही पहिले हजेरी लावले काय बाई सगळी सोय. यस यस चलो.
पाणी आयला बघितला बावीचा पोऱ्या काय बघितला ना. चलो बाई बाबा ही बघ अशी सोय आहे. बघ ना काय ती सोय आहे. आहा शेंगा बिंगा बाई बघितला कशी सापेकरांकडून सोय आहे. एकदम पॉवरफुल. घ्या आमची पोरं हलकडे एक एकच घ्या रे, सगळी काची आहेत. नाही नाही यो यो अरे यो दोन वाला उचलतो यो. काय लय खतरनाक आहेत रे. थांबा आता दोन वाला उचलू. एक मिनिट आमच्या बाबूला द्या रे. बाबू घे बाबू. काय तू नाही घेतला? घेतला नाही, तेच बोलू.
प्लेट दाखव ना,
यो कोण
आमचा प्लेट दाखव. आम्ही दोन दोन खाल्ले. तुम्ही कधी खाल्लं?
या काय मग मी लागतो
मी दोन खाल्ल्यात, मी नाही लाजत. अजून दोन दे.
काय माणसा चिन्ह प्लेट दादा दिसतोय इथं. घरे घे ना.
शंभर रुपयाला शंभर रुपयाला अरे पन्नास दे, पन्नास
हा या कितीला आहे?
अरे विशाल ऐंशी ला भेटेल पुढं. घेते तर घे, असा काय विषय नाही.
पन्नास द्यायचे.
काय
तुला काय आली त्या बघून?
हा घाला.
घालायला मला ते आयफोन. अरे तो चष्मा तिकडं ऐंशी रुपयाला भेटतो, यो एकशे ऐंशी रुपये बोलतो.
बरोबर आहे ना.
कोण मला नको ना.
हा
चार पाच लाडू उचलतो.
खरे यो एकच दिला मग तुला काय धाबा आहेत का?
एकच दिला.
मुद्दाम मुद्दाम बोलतो तो. थंडा नंतर हे बघ हे बघ दोन तीन खाल्ले आता ह्यो चौथा पाचवा झाले. अक्का अक्का तोंडावर लाडू अशी बाबा.
मैं गरीब हूँ, मैं बहुत गरीब हूँ,
हम्म जाम गरीब आहेस.
मैं बहुत गरीब हूँ,
बाबा लाडू खा साठी लय पोरं थांबले ना मागे.
लोग भी बहुत गरीब है.
अक्की लाडू गँग कोण हे गरीब आहेत? अरे गरीब आहेत का तुम्ही? यो बा यो जाम आता थांब थांब एक नंबर दिसतो.
गाळासाठी नाही.
डायमंडला टाका, डायमंडला.
अरे अरे मुच्ची तू कॅमेऱ्यात पण दिसत नाही, खरंच सांगतो कॅमेऱ्यात दिसत नाही. वरून तू काला गॉगल घातलाय. हा सॉरी सफेद गॉगल मध्ये पण दिसत नाही. खरे तुझ्या आईला येऊ बा वाघ बा इकडं. आईला हे बघ पॅरल बिरल लावली लावत.
सोरकर सोरकर
ओ सोरकर ऐकत नाही आपले. गेला ना आपले वारके असे कसे.
भरलं पाहिजे पोर बीर दिली नाही.
बरोबर आहे बरोबर आहे.
बघला बघला बघितला बघितला काय तुला हरवला, तुला हरवलं बाकी. आता आपला दुपारपर्यंत प्रवास तुला कसा वाटला तू सांग तुझ्या दोन भाषेत.
एकदम छान होता.
मस्त वाटला. तुम्हाला कसा वाटला?
मला हे मनापासून आहे ना एकदम अं, खूप म्हणजे असं छान वाटला.
छान वाटला ना?
वाटलं पायांचा बुका झाले, मला वाटलं पायांचा बुका झाले.
आ- आ? तुला काय वाटला? <laughs> बाबा बघ कशी पब्लिक उठले जेवाला. अरे भेटल बाबा जेवाला.
पाचशे.
बोला.
मैंने सुना है आप बहुत अच्छा वीडियो निकालते हो.
हाँ फिर
मेरे को एक मेरा सैड वीडियो निकालने का निकालोगे ना?
निकालेंगे ना. हाँ, लड़की को प्यार हुआ, लड़की से प्यार हुआ है क्या?
नहीं यार.
<laughs>
कोण रे?
हा ती ती व्हिडिओ आठवली का तुला? <laughs> ए बाबा तू काय गपचूप बघून पळतो? हा एवढा मोठा झाला का तू? एवढा एवढा मोठा झाला तू, आपल्या व्हिडिओ मध्ये येत नाही, एवढा मोठा झाला. हा
ए थांब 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 थांब, ए थांब थांब, माझी आयटम रील्स बघतोय, थांब थांब.
<laughs> बघितला वाघ आहे सगळे बाई आपले.
याला घे, याला घे, याला.
कोण सोरकर आहे, सोरकरांचा नाद नाही करायचा. हे बघ सोरचा वाघ आहे. लय मोठी लाईन लागली. विशाल नंबर लागल ना?
तुझा वाज दे ना तुला भाई.
नंबर लागल ना?
हो हो, ये मक्षम भेटली जेवायला.
आईला हे फुकटे बघ जेवायला घेऊन पण आले. ज्या आईला लय बेकार आहेत रे. ओ भाऊजी, ओ भाऊजी चला ना जेवायला चला. पोरांनी यो पोऱ्या बघता ना तुम्ही, एवढी मोठी लाईन आहे ही बघा, एवढी मोठी लाईन आहे. एवढ्या मोठ्या लाईनीतून पहिले आला यो. खरं आहे दादा, एवढी मोठी लाईनीतून पहिले आला यो. काय बोलायचं याला बोल. भात पण एवढा घेतलाय का चार माणसं जेवतील? ए ए भात एवढा घेतलाय का चार माणसं जेवतील?
अरे तो पोट भऱ्या बघ, यो बघ पोट भऱ्या.
कुठे थांब ना मग, मला जायला तर जागा दे पोट भरायला बघायला. हे बघ दाखव. अरे एवढे हलकट कसे दोन दोन गुलाबजामुन घेऊन आले तुम्ही?
पहिला प्लेट आम्ही घेतली, पहिली प्लेट आम्ही घेतली.
<laughs> असं आहे का? म्हणून तुम्हाला दोन गुलाबजामुन भेटले का? कसा जेवण आहे बघितला? वाटाण्याची भाजी, सॅलेड, लोणचा, पापड, डाल भात, गुलाबजामुन अर्धा खाल्लाय कारण की ह्यो इकडं हलकट वाचलाय घेऊन ये बोलतो ना. सगळी पब्लिक बसले जेवायला कशी एकदम कडक मध्ये. ए घे घे तुझ्याकडं. कशी एकदम कडक मध्ये पब्लिक बसले. हे बापगाव वर नवीनच ओपनिंग झाली आपल्या भावाची, नवीनच शॉप खोललाय. मग कसा काम कचकीस का नाही? हा एक नंबर शॉप खोललाय. बाकी दादा या तुम्हाला शॉप दाखवतो भाई. बघ कसा काम आहे, एक नंबर आहे का नाही रे? क्वालिटी आहे ना, क्वालिटी पण आहे ना, क्वांटिटी पण आहे, सगळा भेटेल. एसीची हवा तर एक नंबर आहे. लय बरा वाटला आतमध्ये येऊन.
गार वाटतो ना? हा भाई एक नंबर सोय, पाणी पण भेटलाय, टेन्शन नाही भावा. असा नाही का जेंट्सच आहे, इथं लेडीज पण आहे. लेडीज साठी पण एकदम चांगली सुविधा आहे. चला वरती दाखवतो तुम्हाला. एक नंबर कसा एकदम कचकीसा का पैसा वसूल. बघा भाई, लेडीज साठी पण फुल सोय आहे, काय टेन्शनच नाही. कोणाला कटिंग केस काय करायचं असेल तर नक्कीच आपल्या भावाच्या शॉपला व्हिजिट करा. कसा एकच नंबर क्वालिटी, क्वांटिटी एकच नंबर, काय टेन्शन नाही, धोका भेटणार नाही भाई. कसा एकदम टॉप क्वालिटीचा आहे. आई जस्ट पोहोचलोय आम्ही कुठं? गंधारी ब्रिज जवळ.
गंधारी ब्रिज जवळ.
यास यास गंधार.
आता माझी आता चप्पल तुटले भाई, किती कशी?
काय घ्यायचं आहे का?
साडेसातशे.
ही सिक्स फिफ्टी समजला का?
समजलं का?
पण त्या जाऊ दे भावानो, तुम्हाला माहिती आहे का आमच्या पडग्या गावाची सगळ्यात जास्त फेमस पालखी आहे. कारण की ना इथं बाहेरून विदेशातून पण लोक आल्यात. तो म्हणजे कुठून माहिती आहे का? कुठून कुठून माहिती कुठून आहे ते
बघा का हा
Africa, West Indies,
काय त्या देवाचं नाव?
आफ्रिकावरनं आफ्रिकावरनं
आफ्रिका नाही, वेस्ट Indies वरून माणूस आलाय.
West Indies रे, West Indies. West Indies, West Indies.
दाखवतो आम्ही, बघा
I am from West Indies.
थांबले, हे बघा वेस्ट इंडीज वरून माणूस आलाय.
काय
उजेडात पण दिसत नाही एवढा काला आहे. <laughs> आहे का नाही?
शंभर टक्के. माझ्या भावाला लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
शंभर टक्के. यस, आपल्या भावाचा आपल्याला फुल सपोर्ट आहे. तर भावाचा दोन शब्द नक्कीच ऐका.
हा तर आमच्या सॉरी माझ्या मित्राच्या भाषेत बोलतो मी, इंग्लिश भाषा, आमची गावठी भाषा.
हा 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 बोल.
डिस्का विच्चा जंगलाडी मिक्सा बो.
ए, याने शिवा दिल्यात नक्की. जर कोणाला समजले असतील तर नक्कीच सांगा, मला तर नाही समजला बाबा. काही जरी शिव्या दिल्या झाली बाई. चला जस्ट पोहोचले आम्ही आता गंधारी ब्रिज जवळ. चोरकर आमच्या मागच आहेत. ए जोरात बोला, एकविरा माते की. अरे बोल ना वारके. काय रे एवढा एवढा पोरींच्या मागं मग्न झालाय का? कसे वारके रे हे? इकडे बघ, बघ ना इकडे राजा. आम्हाला हसायला येतो, तुम्हाला पण येतो का? तो येतो का तर? काय रे काय बोलला यो?
बाबा चांगली गोष्ट आहे, मला बघून कुणाला तरी हसायला येते.
ओ आपल्या कोणतरी असतंय म्हणजे चांगली गोष्ट आहे. या मम्मी सारखा असताय, मम्मी येतो.
चला ना,
काका चला चला ओ चला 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 मग जाऊ का? रुपयाचा मित्र ना तुम्ही? हो हो बोला, रुपया तुझा मित्र भेटला होता.
माझा जुना काका आहे.
चला काय, पोट दुखायला लागला आता, पाय दुखतात तर दुखतात, पोट पण दुखायला लागला. चलो भाई, फक्त मजाक मस्ती चालू आहे का, सिरियस कोणी घ्यायचं नाही काय रे?
शंभर टक्के.
हा, सिरियस घेत असतील.
पालखीला चाललं तर भावानं मस्ती पाहिजे.
मस्ती, हा मस्ती पाहिजे, चालायला तेव्हा जमतो मजाक मस्ती असल्या, कोणी सिरियस होऊ नका. तिथं बोलतील अशी नाटका करता, असा काही नाही, ही फक्त टिंगल मस्करी काय.
रुपयाला सांग, रुपयाला रुपयाला असतो म्हणजे.
आम्ही भावेत, आपण नाही.
मन से सब्सक्राइब हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करो, कमेंट करो, फॉलो करो, लाइक करो और माता रानी फॉलो करो, लाइक करो.
लाईक करा, फॉलो करा,
इनको दुआ, हमारी दुआ है तो माता रानी इनको खूब तरक्की करे.
धन्यवाद.
ऐसे करा एक हो सके वीडियो बना के दे देना.
ठीक है ठीक है, फॉलो करके रखो मेरे को, ठीक है ठीक है, चलो भाई.
फॉलो करेगा.
काढला फोटो.
आता केस बघ.
सूरज, तुझ्या तुझ्या हरखे तुझ्या हरखेच केस आहेत त्याला, तुझ्या हरखाच दिसतो तो. आ, चल चल, तो पडला तर आपल्याकडे पैसे लय त्याला द्यायला. अरे वा, नीट घे ना, नीट घे ना, नीट घे ना सूरज, नीट घे ना. हा. ए थांब, तशी नाही, तशी नाही, तशी नाही, ऐक ना. काय बोलायचा, काही डोका दुखायला लागलाय.
मराठी बोलायचा मराठी.
काय बोलायचं माहिती का?
ए यो दिसतो का रे, दिसतो का कालोखात?
दोन मिनिटं, एकच एक एकच मिनिट, एकच मिनिट काही.
भावांनो लवकर कमेंट करा, दिसतो का नाही मी
दिसतो का बघ,
हे बघा आता दिसला का?
बघा आता दिसा. लाईक
दिसला का? यो फ्लॅश
हे बघा.
करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा.
लावलाय, फ्लॅश लावले.
बो यावा डिस्का.
संध्याकाळची जेवणाची सोय ना, पोट भराय पहिले जेवून बसलाय बघा.
हे पोट भर्या,
जरा दे.
पोट भर्या आहे का? अरे एक नंबरचा पोट भर आहे तू, एक नंबरचा पोट भर्या.
कोण आहे?
आम्ही तिकडे वाट बघतो तुझी.
अरे ह्यो पोट भर आहे रुपया बोल, पहिले जेवून बसलाय. हा तू जेवला का?
चालत आपण यायचं आणि गाडीवाले येतात ना जेवतात पहिले. हे पाय आम्ही बिना चपलीचे येतो.
पायाला फोड आले. बघितलं बाई, ऐकत नाही का? मग बोल बाई. डाल भात, वाटाणे आणि मिक्स भाजी आज संध्याकाळचा मेनू. नाही पब्लिक बाई आपली सगळी जेवायला बसले.
एक नंबर जेवण आहे आपलं जेवण. एक नंबर जेवण आहे. वाव, आवडला मला.
नको जेवू का?
ए पण याला विचार ना, बायकोला बिर्याणी बनवता येते का?
कोणला? ये ये ह्यो काय बोलतो चुटू, ह्यो काय बोलला विचार आता, मी काही बोललो नाही.
अरे दो, दोन वर्ष झाले याच्या बायकोच्या हातातली बिर्याणी खायला घालायला निघलाय.
तो बोलतो बायकोला बिर्याणी बनवता येते का बोलतो. येते ना, येते.
तिकडे गेला ना, त्याला फोन केला ना छोटू, वहिनीला सांग ना बिर्याणी घेऊ, वहिनीला बिर्याणी बनवायला सांग, घेऊन ये.
काय रे, त्याचा पण बरोबर आहे, त्याचा पण बरोबर आहे.
अरे माझ्या बायकोला नुसता तो शाकाहारी बनवता.
हा शाकाहारी तर शाकाहारी.
ह्यो बघ, आई शपथ अन्नावर बसलोय, शाकाहारीच भारी बनवते ते.
बाई बघा कशी पब्लिक बसते जेवायला.
शिकवता शिकवता मला वाटतं मला खूप बनायला लागल.
या जेवण करायला.
आई, आमचा जेव जेवून चार घंटे झाली, आमचा माणूस काय उठत नाही. खरे कुठे बाबा नाही, बा, बाबा सध्या जेवतात माणसाच्या जोडीला आहे.
अरे चेहरा दाखव की चार घंटे झाले तर चार घंटे झाले, चार घंटे झाले तर माहिती आहे ना जेवायला बसलाय तू. चेहरा दाखव आता, चार घंटे झाले तरी.
अरे बाबा कालोखात पण दिसत नाही आता चेहरा.
किती बरे तिसरा चौथा.
लय बेकार आहे रे हो आधी मानव. उद्या त्याला घेऊ, आता कालोखात पण दिसत नाही तो. जाऊ दे, तो एक विषय वेगळा आहे. जेवणार नाही तो आता. बघ बघ, आज जेवतच नाही तू. हा तो बघ तो बघ तो. आता वाजल्यात बघा किती. नाही, ही सगळी माणसा चालू आहे झोपाची सोय. कशी पाचावल्यात बघा. मलम पाटी चल चालला का गेला पलाला. तर चलो गाईच, आज झाले आपल्याला लास्ट टाइम. बघा किती वाजल्यात. आता जेवून आलो जस्ट. इथं यायला आम्हाला वाजल्यात दहा. काय पाहिजे? तुटला तर जिम्मेदारी माझी नाही. आम्हाला पोचायला वाजल्यात दहा, जेवायला वाजल्यात अकरा, झोपायला वाजतील दोन. मग आता व्हिडिओ पण एडिट करायची, म्हणून आजच्यासाठी एवढाच. जास्त काही नाही बोलता आजचा ब्लॉग आपण इथं एंड करू. भेटू उद्या. अशीच मजा करायची असेल, मजा बघायची असेल तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कसा गुलीगत. Okay, tata, bye bye. चलो चल बाय बाला बाय.